देशातील प्रथम नागरिक यांना एकच मताचा अधिकार, तोच अधिकार सर्वसामान्य नागरिकांना आहे. मतदानाचा हक्क न बजावता निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांना नावे ठेवण्याचा अधिकार नाही. आपले एक मत लोकशाहीला बळकट करणारं असल्यानं या पुढील निवडणुकीत सर्वाधिक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावून मतदानाची टक्केवारी वाढविण्याचे आवाहन श्रीरामपूर विभागाचे प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांनी केलं आहे. देवळाली प्रवरा नगरपालिकेने लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेचं बक्षीस वितरण प्रांताधिकारी तथा प्रशासकीय नगराध्यक्ष किरण सावंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. मतदान वाढविण्यासाठी बचत गटांनी केलेल्या प्रयत्नामध्ये प्रथम क्रमांक लक्ष्मीआई महिला बचत गट, द्वितीय क्रमांक राजर्षी शाहू महाराज पुरुष बचत गट, तृतीय क्रमांक सोमेश्वर महिला बचत गट. सेल्फी विथ वोट स्पर्धेत प्रथम क्रमांक सारिका रावसाहेब लहारे, द्वितीय क्रमांक स्वाती सचिन साळवे, तृतीय क्रमांक सादिक गुलाबउद्दीन शेख, चतुर्थ क्रमांक रामनाथ रखमाजी वरखडे. मतदान वाढविण्यासाठी सहभागी मंडळामध्ये प्रथम क्रमांक वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठान, द्वितीय क्रमांक आझाद मित्र मंडळ, तृतीय क्रमांक सोमेश्वर देवस्थान. केंद्रीय स्तरीय मतदान अधिकारी BLO प्रथम क्रमांक मोहम्मद आसिफ इक्बाल मोहम्मद आरिफ, द्वितीय क्रमांक राजेंद्र शंकर हरगुडे, द्वितीय क्रमांक अमोल सुभाष कांबळे. वैयक्तिक सेल्फी वोट स्पर्धेत सहभागी झालेल्या नागरिकांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रशासकीय अधिकारी नानासाहेब टिक्कल यांनी केलं. यावेळी मुख्याधिकारी विकास नवाळे, वसंतराव कदम, संदीप कदम, संभाजी वाळके, कर निरीक्षक तुषार सुपेकर, संगणक अभियंता भूषण नवाल, कनिष्ठ अभियंता दिनकर पवार, लेखापाल कपिल भावसार, उदय इंगळे, वसुली लिपिक सारंगधर टिक्कल, विजय साठे, गोरख भांगरे आदी उपस्थित होते. यावेळी संतोष कदम, दत्ता गागरे, अनवर सय्यद, वसीम शेख, महेंद्र दौंड, अरुण पाटारे, अनिल जाधव, बाबासाहेब खांदे, अमोल वाळुंज, वैभव कदम, किशोर ढूस, अनिल मुसमाडे, कुणाल तनपुरे, प्रतीक्षा टिक्कल, शर्मिला रणधीर, सारिका लहारे, कविता तनपुरे, संतोष हार्दे, प्रसाद टिक्कल, विकास गडाख आदींनी उपस्थित राहून बक्षीस स्वीकारले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील गोसावी तर आभार प्रदर्शन अभिषेक सुतावणे यांनी केलं. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
उद्देश सांगायचा असा आहे की हे कर्तव्य आहे. पहा, देशामध्ये जे प्रथम नागरिक आहेत, सन्माननीय राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनाही एक मत आहे आणि आपला अतिशय सामान्य व्यक्ती जो आहे, नागरिक आहे, त्यालाही एकच मत आहे. मग ते मत आपण देण्यापासून का परावृत्त होतोय हे समजत नाही. म्हणून शासनाला त्याच्यासाठी सुद्धा काय घ्यावं लागतं, ह्या प्रचार प्रसिद्धी करावी लागते. आता आपल्याला माहीत असेल, लोकसभा निवडणूक झाली, त्यामध्ये आपलं मतदान साधारणतः 65%च्या आसपास झालं. जर आपले 100% लोकांचं मतदार यादीत नाव असेल तर 100% लोक का करत नाही मतदार? म्हणजे मला नाही वाटत की नगरपालिकाच्या हद्दीचा विचार केला तर 1 किलोमीटरपेक्षा जास्त आपलं कुठलंही एखादं मतदान केंद्र आहे. त्यामुळे येणं, मतदान करणं आणि जाणं हे आपलं कर्तव्य आहे आणि तो अवेअरनेस व्हावा.
ते लोकांपर्यंत माहिती जावी ह्या दृष्टिकोनातून आपण ही विविध स्पर्धा आयोजित केलेली होती. या स्पर्धेमध्ये बऱ्याचशा लोकांनी सहभाग घेतला, त्याचा नक्कीच परिणती झाली. कारण आपण पाहिलं असेल काही काही शहरी भागामध्ये फक्त 50% मतदान, आपल्याकडे 65% झालं. आता आपण हा कार्यक्रम घेतला, आज माझे पत्रकार बंधू आहेत, सन्माननीय सर्व प्रतिष्ठानचे नागरिक आहे, अजून प्रचार प्रसिद्ध होईल आणि येणाऱ्या 2-3 महिन्यानंतर परत विधानसभेची निवडणूक आहे, आपण अपेक्षा करू की अजून 10% मतदान वाढेल. म्हणजे आता साहेबांनी सांगितलं की 68% झाले, पण आपण समजू की स्टेट आपले जे काही मतदारसंघाचं 65% आहे, अजून 10% म्हणजे देवळाली नगरपालिकेमधून 75% मतदान व्हायला काही अडचण नाही. आणि प्रॉब्लेम एकदा हे गोष्ट झाल्यानंतर अजून 5-6 महिन्यांनी नगरपालिकेचं मतदान होईल, त्यावेळेस अजून 10% मध्ये त्यावेळेस वाढेल अशी अपेक्षा करू आणि त्यावेळेस 85% मतदान होईल. म्हणजे हा मूळ उद्देश असा आहे, आपली लोकशाही जर सदृढ करायची असेल तर सर्वांनी मत करणं गरजेचं आहे. कारण मतदानाच्या दिवशी आपण घरी बसू आणि निवडून आल्यानंतर येणाऱ्या एखाद्या म्हणजे संविधानिक दृष्टिकोनातून आलेल्या एखाद्या बॉडीला आपण नावं ठेवण्यापेक्षा आपण स्वतः जर आपलं मतदान दिलं आणि आपलं कर्तव्य पार पडलं तरच आपण त्या संबंधित बॉडीबद्दल क्रिटिसाइज करू शकतो. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाग घ्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा सांगतो की आता सध्या परत नव्याने मतदार नोंदणीचा कार्यक्रम चालू आहे. आपले जे काही नगरपालिकेचे काही कर्मचारी आपले BLO म्हणून आहेत, आपल्या शाळा ज्या आहेत, शाळेचे काही BLO म्हणून आहेत, ज्या लोकांना मागच्या निवडणुकीमध्ये मतदार यादीमध्ये नाव चुकून बऱ्याच वेळा काय होतं पहा, आपण ह्या वर्षी मतदान करतो.
देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदान वाढवण्यासाठी, जनजागृती होण्यासाठी आपण सेल्फी विथ वोट ही स्पर्धा आयोजित केलेली होती. सदर स्पर्धा ही 3 गटांमध्ये होती, वैयक्तिक, ग्रुप्स, बचत गट आणि त्याचबरोबर BLO अशा पद्धतीनं ही स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये देवळाली प्रवरा शहरातील नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. मी त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जे आपण प्रत्येक गटातले 3-3 विजेते काढलेले होते त्या सर्वांचा पारितोषिक वितरण सोहळा आणि सहभागी स्पर्धकांचा प्रमाणपत्र वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. शहरातील सर्व नागरिकांनी लोकसभा निवडणुकीत मतदान वाढवण्यासाठी जे मोलाचं सहकार्य केलं त्यातून शहरामध्ये 68% मतदान झालं. आणि त्याच पद्धतीने शहरातील सर्व नागरिकांना मी असं आवाहन करतो की याच पद्धतीने मतदानाची जास्तीत जास्त मतदान करून आपली लोकशाही सदृढ करण्यासाठी आपण सर्व आपला सहभाग नोंदवू आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदानाचा टक्का राहील अशी अपेक्षा या निमित्ताने मी सर्व शहरवासियांकडून व्यक्त करतो आणि त्याचबरोबर या स्पर्धेत सहभाग घेतला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने लोकसभा निवडणूक 2024 यावर्षी आपल्या परिसरातून जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी एक अनोखी स्पर्धा आयोजित केली होती, ज्यामध्ये विविध संघटनांनी, विविध नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला, उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला आणि ही स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने यशस्वी पार पडली. जवळपास 68% आसपास आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात मतदान झालेले आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी पालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी, CO साहेबांनी तसेच प्रांताधिकारी साहेबांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल आम्ही वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो व भविष्यात देखील अशाच विविध सामाजिक प्रश्नावर, सामाजिक विषयावर त्यांनी उपक्रम राबवावे, ज्यात आम्ही निश्चित सहभागी व्हावे असे मी त्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.